डीजे मास्टरला विनंती, एक सॉन्ग प्ले झालं पाहिजे नक्कीच त्यांच्या एंट्रीसाठी. अर्थातच सर्वांचे लाडके एक डॅशिंग नेतृत्व सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या महिला आघाडी प्रमुख निकिता पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी त्यांचं औक्षण केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला जाईल. सन्माननीय अविनाशजी जाधव साहेब, मनसेचे नेते, यांच्या शुभहस्ते महाराजांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण केलं जात आहे.
पालघर जिल्ह्याचे दादा आहेत अध्यक्ष. राजेसाहेबांचा
स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे राजे. शिवाजी महाराज की जय. भवानी.
धन्यवाद. मान्यवरांचं आगमन या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाप्रसंगी होतोय. खरं तर आपण अनेक वेळेला त्यांना खरं तर आपण पाहिलेलं आहे, ज्या अर्थी मराठी माणसांवरती एखादा प्रसंग आला त्यावेळेला त्याला त्याच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे असे डॅसिंग नेतृत्व, ठाण्याचे ठाण्या वाघ म्हणून संबोधले जाणारे आपले सर्वांचे लाडके मनसेचे नेते सन्माननीय अविनाशजी जाधव साहेब यांचं आगमन या ठिकाणी या व्यासपीठावरती होतोय. रुपेश दादा पाटील आयोजित रायगड जिल्ह्याची पेण तालुक्याची मानाची स्पर्धा समजली जाणारी, अर्थातच या ठिकाणी या पेणची खरं तर शान म्हणून समजली जाणारी रुपेश दादा पाटील आयोजित मनसे चषक ही स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी सर्वांचे लाडके सन्माननीय अविनाशजी जाधव साहेब यांचं आगमन झालंय आणि त्यांच्या समवेत आलेल्या इतर सर्वच मान्यवरांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. बघा की खरं तर आज या ठिकाणी शेवटचा दिवस आहे, अंतिम दिवस आहे आणि या अंतिम दिवसामध्ये अनेक दिग्गज मंडळी या ठिकाणी या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत.
चला, टॉससाठी आपण मान्यवरांना आमंत्रित करूया. तिकडे जोडले जातील अक्षय पाटील सर.
अविनाश.
खरं तर भूमी आहे, रयतेचं राज्य स्वराज्य म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार आहे. स्वराज्य आणि स्वराज्याची राजधानी रायगड, रायगडमधील हा पेण तालुका.
चल नाणेफेकीचा गोल आपण घेऊ.
चला टॉस करून घेऊया.